राज्यभरात हाऊसफुल ठरणारा चित्रपट संघर्ष योद्धा manoj jarange patil. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि नुकताच 14 जूनला संघर्ष योद्धा manoj jarange patil हा मराठी चित्रपट रिलीज झाला आहे.
अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा ह्यांच्या बापाच्या नावानं केलाय.
हा 2D cinema आहे आणि जवळपास 2 तास 29 मिनिटाचा हा चित्रपट तयार केला आहे. बायोग्राफी प्लस ड्रामा अशा पद्धतीचा हा चित्रपट आहे आणि चित्रपटाचं नाव आहे संघर्ष योद्धा manoj jarange patil. हा चित्रपट 14 तारखेला रिलीज झाला आहे आणि राज्यभरात हाउसफुल पाहायला मिळतोय. संघर्ष योद्धा manoj jarange पाटलांचा चित्रपट सृष्टीत सुद्धा एक नवा इतिहास या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय. या चित्रपटामध्ये जे कास्ट केलंय म्हणजे manoj jarange patil यांची भूमिका केली आहे ती रोहन पाटील यांनी केलेली आहे आणि तसंच वेगवेगळे नामांकित ऍक्टर सुद्धा या चित्रपटात पाहायला मिळतात. त्याचबरोबर चित्रपट काल प्रदर्शित झाला, अर्थात 14 जूनला संपूर्ण महाराष्ट्रभरात हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे आणि या चित्रपटाची रेटिंग जी आहे ती 10 पैकी 6.2 ची रेटिंग पाहायला मिळते आणि महाराष्ट्रभरात जवळजवळ हा चित्रपट हाउसफुल पाहायला मिळतोय. manoj jarange patil यांनी उभं केलेलं आंदोलन आणि त्या आंदोलनाचा जो इतिहास आहे, जरांगे पाटलांनी दिलेला लढा, सरकारच्या विरोधात उभं केलेलं उपोषण, त्या संदर्भातला जे काही घडामोडी आहेत तर त्या सगळ्या गोष्टी या चित्रपटामध्ये चित्रित करण्यात आलेल्या आहेत आणि हाच सगळा चित्रपट 14 जूनला म्हणजेच काल रिलीज झाला आहे. त्यानिमित्तानं खऱ्या अर्थानं हा राज्यभरात हाउसफुल चित्रपट पाहायला मिळतोय. संघर्ष योद्धा manoj jarange patil अशा टायटल खाली हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला आहे. जवळपास 2 तास 29 मिनिटाचा हा चित्रपट आहे आणि चित्रपटाला जी रेटिंग मिळाली आतापर्यंत तर ती रेटिंग आहे 10 पैकी 6.2 अशा पद्धतीची ही रेटिंग मिळालेली आहे. या चित्रपटाचं डायरेक्शन जे केलंय तर शिवाजी दोलताडे यांनी डायरेक्शन या चित्रपटाचं केलंय. गोवर्धन दोलताडे हे प्रोड्युसर आणि रायटर या चित्रपटाचे आहेत. तर या संघर्ष योद्धा manoj jarange patil या चित्रपटाला म्युझिक जे दिलंय तर ते म्युझिक रोहित नागभिडे यांनी हे म्युझिक दिलंय. तर त्याचबरोबर चिन्नार आणि महेश यांचं सुद्धा म्युझिक या चित्रपटाला पाहायला मिळतंय. सिनेमेटोग्राफी या चित्रपटाची कृष्णा नाईकर यांनी केलेली आहे आणि हा चित्रपट दणक्यात संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित करण्यात आला आहे. जवळपास राज्यभरामध्ये हा चित्रपट हाऊसफुल पाहायला मिळतोय आणि manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा हा धगधगता इतिहास महाराष्ट्रभरात पोहोचवण्यासाठी सज्ज हा चित्रपट पाहायला मिळतोय. तुम्हाला काय वाटतंय, हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का आणि या चित्रपटाविषयी तुमची भूमिका काय, नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या जीवनावरती, त्यांच्या या आंदोलनावरती आधारित असलेला हा चित्रपट तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करा.